नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण टिफिनसाठी नाही का चमचमीत आणि झणझणीत अशी नाही का मसाल्याची भरलेली दोडक्याची भाजी करतोय. तर आजचा दोडक्यात भरायचा जो मसाला आहे ना, तुम्ही माझ्या पद्धतीने बनवला ना तर तो तुम्ही नेहमीच बनवाल तसा आणि तुम्हाला खूप आवडेल, ही माझी गॅरंटी. तर आपण जास्त वेळ न घालवता लगेच आपल्या रेसिपीकडे वळूया. तर त्यासाठी ना मी इथे 250 ग्रॅम मध्यम आकाराचा दोडका घेतला आहे आणि धुवून घेतला आहे. तर काय करायचं, सोलणीने ना वरवरच्या शिरा त्याच्या काढायच्या आहे. अगदी खरवडून तो जो खालचा हिरवा भाग आहे ना तो काढायचा नाही आपल्याला. ज्या उंचवलेल्या ज्या त्याच्या शिरा असतात ना, जो उंचवटा आलेला असतो त्याच फक्त आपल्याला काढायच्या आहे. दोडका हा एक फायबरयुक्त अन्न आहे आणि तो खाल्ल्यामुळे आपलं पोट छान साफ राहतं आणि पोट साफ असेल तर स्किनसुद्धा खूप छान राहते आणि पोट साफ असेल तर आपलं वजनसुद्धा नियंत्रणात राहतं. तर ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनीसुद्धा आपल्या आहारामध्ये दोडक्याचं प्रमाण वाढवायला हवं. तर काय करायचं, आता आपण ह्या सर्व शिरांना व्यवस्थित काढून घेतल्या आहे आणि परत एकदा मी नाही का हा दोडका धुवून घेतला आहे आणि कोरडा करून घ्यायचा जरा फडक्याने. आता आपल्या बोटाची 2 पेरं आहेत ना, एवढ्या मापाचे मी असे ते तुकडे त्याचे करून घेतले, थोडे मोठे मोठे केले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडे लहान मोठे तुम्ही करू शकता. तर काय करायचं, त्याला असं मधनं एक चीर मारायची आहे, अगदी 2 तुकडे करायचे नाही आहे, मधनं चीर मारायची, खालपर्यंत थोडंसं सोडायचं आणि असं कट करून ते सर्व बाजूला ठेवायचे आहे. त्यानंतर आपण नाही का मसाल्याची तयारी करूया. तर मी सगळं दोडका कट करून घेतला आहे. आता मसाला भाजण्यासाठी पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे सुकं खोबरं घातलं आहे. आता हे खोबरं आपल्याला खूप लाल नाही करायचं, अगदी थोडंसं गरम झालं ना की त्याच्यानंतर 1 चमचा म्हणजे 1 मोठा चमचा गावरान तीळ घातले आहे आणि 1 छोटा चमचा जिरं घातलं आहे. आता हे दोन्ही एकत्र भाजायचे, म्हणजे तीळसुद्धा भाजले जाते आणि खोबरंसुद्धा भाजलं जातं. आता हे छान असं भाजून झालं आहे. खूप जास्त लाल करायचं नाही, अगदी थोडंसं तपकिरी रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. आता हे भाजलेलं साहित्य थोडंसं गार झालं की मिक्सरच्या भांड्यात घालायचं. त्याच्याबरोबर 2-3 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. तर इथं मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 चमचे मी इथं भाजलेले शेंगदाणे घेतले आहे सालीसकट आणि 10-12 नाही का कढीपत्त्याची पानं घ्यायची, पण कोवळी पानं घ्यायची, अगदी तो जाड कढीपत्ता असतो ना तो नाही घ्यायचा. आणि अर्धा मूठ भरून कोथिंबीर घातली आहे आणि त्यानंतर 1 छोटा चमचा चाट मसाला घालायचा आणि पाणी न घालता याचं नाही का थोडंसं असं रवाळ असं थोडंसं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय असं मस्त वाटण तयार आहे आपलं. आता हे वाटण ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता समजा तुम्हाला सकाळी ही भाजी डब्याला वगैरे करायची असेल ना, तर सकाळी खूप घाई होते, तर रात्रीच हे वाटण तुम्ही तयार करून ठेवलं तरीसुद्धा चालेल, फ्रीजमध्ये ठेवायचं. आता त्यात सुके मसाले घालूया. तर त्यात प्रत्येकी 1 छोटा चमचा लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि धणे पावडर घातली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि 1 ते 2 चमचे आपण इथं दही घालायचं आहे. तर इथं आपण तेलाचा वापर करायचा नाही, मसाला कालवण्यासाठी तेल घालायचं नाही किंवा पाणीसुद्धा घालायचं नाही आहे. दही घालायचं, दह्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. एकदा नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान भाजी होते. मस्त असा मसाला तयार आहे आपला, खूप जास्त पातळ करायचा नाही. तर आता आपण काय करायचं, जे कट मारून ठेवले ना दोडक्याला त्याच्यामध्ये तो मसाला व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. आता समजा तुमच्याकडे वेळ असेल ना तर काय करायचं, असं दोडक्यामध्ये मसाला भरून ना तो अर्धा एक तासासाठी नाही का मॅरिनेट करून असा ठेवायचा आहे. मसाला भरून थोडा वेळ ठेवून द्यायचा फ्रीजमध्ये आणि त्यानंतर भाजी बनवायला घ्यायची, तेव्हासुद्धा भाजी खूप छान अप्रतिम चवीची भाजी तयार होते. आता ही मस्त आपले सगळे मसाले मी दोडक्यामध्ये भरून घेतले आहे आणि थोडासा मसाला आपला उरला आहे तर तो बाजूला ठेवला आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं, अर्धा छोटा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा छोटा चमचा आपण इथे जिरं घातलं आहे. जिरं मोहरी छान फुललं की 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची. इथं मी कोवळीच पानं वापरली आहेत किंवा जाड कढीपत्ता असेल ना तर बारीक चिरून घालायचा. आणि त्यानंतर जी मसाला भरलेली दोडकी आहे आपली ती घालायची आणि छान अशी तेलावर परतून घ्यायची. तेलाचं प्रमाण या भाजीमध्ये कमी ठेवायचं, कारण आपले जे मसाले आहेत ना तर त्यांनासुद्धा नंतरहून तेल सुटतं, त्यामुळे भाजीला तेल थोडं कमी टाकायचं. आता थोडीशी वरून हळद घातली आहे, आधी पण मसाल्यात आपण घातली आहे आणि इथं भाजीला छान रंग येण्यासाठी मी आणखीन थोडीशी हळद घातली, अगदी 1-2 चिमूट, आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. तर मीठ घालतानासुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या की आपण चाट मसालासुद्धा वापरलेला आहे, त्यानंतर परत एकदा आपण ते मसाल्यामध्ये सुद्धा मीठ घातलं आहे आणि आता इथे सुद्धा मीठ घातलं आहे. तर इथे मीठ न घालता तुम्ही शेवटी भाजी टेस्ट करूनसुद्धा मीठ घालू शकता. आता छान भाजी हलवून झाली की एक वाफ काढायची आणि त्याच्यानंतर जे आपलं राहिलेलं वाटण आहे ना ते सुद्धा त्याच्याबरोबर मी घातलं आहे आणि छान असं फ्राय करून घ्यायचं. किती मस्त दिसते की नाही भाजी, मस्त अजून तयार नाही झाली आहे पण छान दिसतीये. तर आता आपण काय करायचं, वरच्या प्लेटमध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं, अर्धा ग्लास पाणी मी इथे ठेवलं होतं. तर मला भाजी कोरडी करायची आहे, तुम्हाला जर थोडी रसरशीत वगैरे करायची असेल ना तर ग्लासभर पाणी वरच्या प्लेटमध्ये तापायला ठेवायचं आणि गरम पाणीच ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. आता भाजी छान अशी थोडीशी उकळायला लागली की आपण थोडी उघडून बघितली आहे तर छान मस्त उकळी आली आहे भाजीला. आणि खूप जास्त गळेपर्यंत भाजी शिजवायची नाही, थोडासा कुरकुरीतपणा भाजीत राहू द्यायचा, म्हणजे खाताना खूप छान अशी चव लागते त्याची. मस्त बघा तुम्ही तेल कमी घातले आपण तरीसुद्धा त्याला तर्री किती आली आहे. तर जे मसाले आपण खोबरं आणि तीळ वगैरे वापरले ना तर त्याला नॅचरल ते ऑइल निघतं त्या मसाल्यांचं, त्यामुळे आपण भाजीला तेल थोडं कमी वापरायचं.
मस्त भाजी अशी मी कोरडी करून घेतली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर पेरली आहे थोडीशी हिरवीगार. मस्त कोथिंबीरीमुळे तर अगदी भारीच चव लागते कोणत्याही भाजीची. आणि मस्त असा घरभर सुगंधसुद्धा पसरला आहे भाजीचा. हे बघा, बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसतीये भाजी आणि जेवढी सुंदर दिसतीये तेवढीच चवीलासुद्धा अप्रतिम झाली आहे. तुम्ही एकदा केली तर नेहमी अशीच भाजी बनवाल, दोडक्याची भाजी दुसरं बनवणंच विसरून जाल. असा मस्त आपली भाजी शिजलीसुद्धा आहे. हे बघा, तोडून दाखवते तुम्हाला दोडका. तर आपली मस्त आज डब्याची चमचमीत झणझणीत अशी भरलेल्या दोडक्याची भाजी तयार आहे. आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा.